मंडळी, कसं काय, बरं आहे ना व? काय म्हणाला ऐकायला आलं नाही काय राव? नमस्कार म्हणायला पण चिंगूसपणा करताय, थोडं मोठ्याने म्हणा ना. हा, आत्ता कसं? म्या सदा सदाशिव वरतोडकर माझं नाव हाय. माझं नाव जरी वरतोडकर असलं तर मी खालीच मान घालून चालतं बघा. मी लई वैतागले बघा. आता तुम्ही म्हणाल का रे बाबा एवढा का वैतागलास, असं काय झालं या? अहो मंडळी, मी काय सांगू राव तुम्हाला, मी पस्तीस वर्षाचा घोडा झालो या, तरी अजून माझं लगीनच जमेना. लगीन जमलं नसल्यामुळे कुणी मला पोरगी बी देईना. कुणी पोर माझं असं झालं या, अवघड जागेचे दुखणं सहन बी होईना, कुणाला सांगता बी ना. बरं ते जाऊ द्या, तुमच्या बघण्यात आहे का एखादी कोण? अहो मुलगी म्हणतोय, कसली बी चालेल, लय वर्षापासून उपाशी आहे ना म्या. मला लगीन करायचंय पण कुणी पोरगीच देईना. सारी धायरी नर आंबेगाव पालतं घातलं, सारा धर्माबाद तालुका पिंजून काढला, तरी माझ्यासाठी एक पोरगी सापडना. शेवटी घोरेश्वराला साकडं घातलं आणि बाहेरच्या नंदीच्या कानात हळूच सांगितलं माझं लगीन जमू दे म्हणून. बघूया आता काय होतंय ते. खरं म्हणायचं झालं तर मुलींची संख्याच कमी होत चालली आहे. ज्याला त्याला वंशाचा दिवाच पाहिजे. काय चाटायचं का तो वंशाचा दिवा? मला सांगा, म्हातारपणी आई बापाला बायकोच ऐकून घराबाहेर काढतात ही पोरं, म्हणून पोरीच बऱ्या. कधी कळायचं तुम्हाला? मला म्हणायचंय की आज जग चंद्रावर चाललंय आणि आपण हितच वंशाचा दिवा वंशाचा दिवा करत बसलो या. मला सांगा की आज असं कोणतं क्षेत्र आहे की त्या क्षेत्रात मुली काम करत नाहीत? प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून मुली काम करत आहेत.
अरे सदा, कोणाशी बोलतोय एवढा? आपल्याला जायचं आहे ना बा मुलगी बघायला.
अरे अजून किती मुली बघशील? झाले ना तुझं लगीन?
अरे धोंड्या, मला नाही तुला बघायचं नाही मुलगी. मला काल म्हणला होतास ना उद्या माझ्या घरी ये, आपण बडे गावाला मुलगी बघायला जायचं आहे म्हणून. विसरलास की काय?
होय होय, विसरलोच होतं बघ मी. ते काय होतंय माहितीये का, रात्रीला झोपच येत नाही मला, त्याच्यामुळे विसरलोच होतो बघ जरा.
जरा दमानं घे मित्रा, सबर का फल मीठा होता है असं म्हणतात.
अरे दोस्ता, कवर सबर करू सांग ना तू.
बरं चल लवकर, लांब जायचंय, यायला उशीर होईल. एक तर दिसमावर मला काही दिसतच नाही.
निकला ओ गड्डी लेके ओ रस्ते पर ओ सड़क में एक मोड़ आया, मैं उठ दिल छोड़ आया, मोड़ आया, मैं उठ दिल छोड़ आया.
अहो ऐकताय का साहेब? हा जरा पत्ता सांगता का?
नॉनसेन्स, मला वेळ नाही.
का मारलं हो त्याला?
अरे काही नाही, बायकोचा राग काढला त्यांच्यावरती. मी म्हणलं मला सकाळी चहा करून दे. अरे काही नाही, बायकोचा राग काढला त्यांच्यावरती. मी म्हणलं मला सकाळी चहा करून दे, तर म्हणाले घ्या करून. मला लई राग, पण काय करू, तिला मारण्याची हिंमत झाली म्हणून याला आणलं मी.
का राव, काही चित्र लोक आहेत ती या गावातली. असं पत्ता विचारल्यावर कुणी हाणतं व्हय? हाणायचं होतं तर ह्याला हाणायचं ना. याचं नाव वाघमारे हाय बरं का.
हे बघ, ते म्हातारं माणसं दिसतंय. जुनं ते सोनं असतं असं म्हणतात, त्यांना विचारूया.
काय सांगू बघ तुला, मला दोन सुना आहेत, त्यापैकी एक बी कामाची नाही. ते त्या दिवसभर त्या मोबाईल मध्ये तोंड घुसून असत्यात. त्या मोबाईलनं तर वैताग आणले बघ.
आपल्या जमान्यात असं काय नव्हतं बघ. माझ्या नातवाला इंग्लिश मीडियम एल के जीला शाळेत टाकायचं आहे. मागच्या वर्षी काय ऍडमिशन मिळालं नाही, या वर्षी मिळतंय असं वाटतंय. बाचेगावच्या शाळेत तर छान छान उपक्रम असतात. मी माझ्या नातवाला तिथेच ऍडमिशन करणार.
मामा, हे घुबडेकर कुठे राहतं ते माहित आहे का तुम्हाला?
अरे अरे, त्याच्याकडे चाललाय होय? काय काम करलंय त्याच्याकडे?
मुलगी बघायला चाललोय त्याच्याकडे मामा.
बर बर, जावा जावा, नशीब काढलंय तुम्ही.
अहो पण पत्ता तर सांगा.
होय होय, सांगतो बरं का. एक काम करा, सरळ पुढे जावा, तिथून उजवीकडे जावा, थोडं पुढे गेलं की एक चौक लागल, तिथून डावीकडे वळा, प- थोडं पुढे गेलं की एक म्हशीचा गोठा लागल, तसं सरळ चालत या, म्या भेटल. तसं परत मला विचारा, म्या तुम्हाला म्हणा मला माहीतच नाही.
का राव मामा, माहित नसेल तर नाही म्हणा की राव. असं काय मला गोल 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 फिरवताय?
अहो थोडी चेष्टा केली राव, मला मस्करी करायची सवयच आहे. घरी बसून मी हेच करतो, मला दुसरं काही कामच नाही. तुम्हाला त्या पोपटरावांचं घर पाहिजे होय?
हा हा.
विहिरीवरच्या शेतामागे त्याचा बंगला आहे.
बरं बरं, लय उपकार झाले मामा तुमचं.
ए इकडे कुठं घाल हात घालतो होय तिकडे.
का राव मामा, नमस्कार काय करत होतो? देव करे तुम्हाला देवाने लगेचच उचलावा.
अरे म्हातारे चेष्टा करतोय होय.
तसं नव मामा, देवाकडे तुमच्यासाठी प्रार्थना केली.
बरं बरं.
अरे लेका मुरली, आलं बघ एकदाच घर.
अरे घर तर लय मोठा दिसतोय र. नशीब काढलं लेका, तू नशीब काढलं.
कोणी हाय का घरात? मामा, ओ मामी.
कोण आहे र? असं दारासमोर वरडत जाऊ नका. भाकर तुकडा काही नाही, पुढे जावा.
अरे लेका मुरली, या तर आपल्याला भिकारी समजून राहिलं राव.
एवढा मोठा अपमान.
बर जाऊ दे, गरज आपल्यालाच आहे ना व, उपाशी आहे ना म्या. हे पोपटराव येथेच राहतात का? अहो मालक, भिकारी नाही ती, आपल्या दीपूला बघायला पाहुणे आलेत वाटतं. काय करू, घरात घेऊ का का नेहमीप्रमाणे लाथ घालून हाकलून देऊ? सांगा लवकर, वेळ नाही माझ्याकडे, लई कामे आहेत. पोराचं ऍडमिशन करायचं आहे जिल्हा परिषद शाळेत.
त्यासनी त्या रियामधलं पाणी पाजून बाहेर बसव.
तुम्हाला मालक उंबऱ्याशी थांबायला सांगितलंय. नमस्कार मामा, नमस्कार.
अरे तुझा नमस्कार राहू दे बाजूला, पहिलं तू कोण आहेस ते सांग.
म्या होय, म्या पारुबाईचा लेक सदा. माझी आई म्हणाली माझ्या मामाकडे जा, म्हणजे तुम्ही. तिनं मला तुमच्याकडे मुलगी कस पसंत करायला पाठवलंय.
अरे
अरे
नव अरे असू दे, हा कोण आहे?
हा होय, हा माझा जीवाभावाचा मित्र मुरली.
तुझ्यापेक्षा बरा दिसतोय.
अहो मामा, असं करू नका राव, याचं पोट भरून झालं या.
हा म्हणजे र?
अहो म्हणजे त्याचं लगीन झालं या, मलाच लगीन करायचं बरं का.
अरे हो हो, असं पिसाळ्यावानी करू नको, नाजूक आहे माझी पोरगी.
तेच तर बघायला आलो ना मग, दाखवा ना मुलगी.
चंद्रा, ए चंद्रा, जरा बाहेर ये, पाहुणे आलेत मुलगी बघायला.
कशान सख्या सजलो सांग लुक लुक नारा देवा बनवा जिव्हार.
अरे ये घुसमाळ्या, ही माझी बायको आहे. तुला काय सार्वजनिक मालमत्ता वाटली काय? तुझ्या तिच्या खांद्यावर हात टाकतो या.
असं होय, म्हणजे या माझ्या होणाऱ्या सासूबाई आहेत का? बरंच मेंटेन केलंय तुम्ही.
अरे ये घुसमाळ्या, जरा गप्प बसतोस का? झाडावर चढू नको. अगं चंद्र, तुला किती वेळेस सांगितलं, असं नट्टापट्टा करत जाऊ नको, लोकांचा गैरसमज होतो.
अ जावा तिकडं, या म्हाताऱ्याला तर जरा सुद्धा कौतिक नाही बायकोचं. माझं नशीबच फुटकं, असलं म्हातारं भेटलं मला.
अगं चंद्रे, असं काय करतीस? म्या तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो. अगं तू माझी रंभा आहेस.
ईशी बाई, असलं म्हातारं.
अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. माझे रंभा ग जीवाची लाडकी रंभा, माझे रंभा ग सावळ्याची लाडकी रंभा, माझे रंभा ग जीवाची लाडकी रंभा.
मामी माफ करा मला, तुमच्या या डोळ्याच्या पाडण्या फेडणाऱ्या सौंदर्याने भारावूनच गेलं होतं बघा मी. मला वाटलं तुम्हीच मुलगी आहात.
अरे म्या काय तुला म्हातारी वाटली की काय?
चिडू नका मामी, मला तसं म्हणायचं नव्हतं.
अरे ये बेन्या, तू काय माझा संसार मोडा आलास की काय? जेवारीच्या पोत्यात टाकून तुला टिचील बघ.
अहो मामा, त्याच्या पोतावर ठेचा नाहीतर गॅसवर बसवा. मुलगी.